सर, आपल्या शहापूर मुरबाड एकता संघर्ष समिती समूहातर्फे संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील 15 जिल्ह्यातील सुरक्षा रक्षकांच्या वर्दीचा जो विषय होता, 1987 पासूनचा आतापर्यंत जो संघर्षाचा लढा होता, त्या संघर्षाच्या लढ्याला दिनांक 1 ऑक्टोबर 2024 रोजी शासनाचं परिपत्रक जाहीर झालं आणि ते सर परिपत्रक तुमच्या समोर आहे. त्या विशेष या पत्राच्या आणि या विशिष्ट कार्यासाठी तुमचा अनमोल आम्हाला सहकार्य लाभलं, त्याबद्दल आमच्या सामान्य सुरक्षा रक्षक बांधवांसाठी, महाराष्ट्रातील 15 जिल्हा सुरक्षा बांधवांच्यासाठी मी दोन शब्दाचं मनोगत आपण व्यक्त करावं ही विनंती करतो.
महा.राज्य सुरक्षारक्षक एकता संघर्ष समिती समूह यांनी माझ्याकडे मागणी केली होती की आमच्या गणवेशाचा कलर बदलून द्यावा आणि त्या पद्धतीने या राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना माझं मी पत्रव्यवहार केला, स्वतः प्रत्यक्ष भेटलो आणि कामगार विभागाला तशा प्रकारचं कामगार मंत्र्यांना सुद्धा एक पत्र दिलं होतं. त्या पद्धतीने त्याला मान्यता मिळाली आणि गणवेशाचा जो प्रश्न होता तो मुंबईच्या धर्तीवर खाकी वर्दी असावी त्या पद्धतीने त्यांनी केलं. त्याबरोबर त्यांचा बॅच, बूट, तुमचे बुटांचा कलर हे सगळं त्यामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे आणि कामगार विभागाने तशा प्रकारचे आदेश पारित केलेत. मी मनापासून अभिनंदन करतो की आमच्या सुरक्षा रक्षकांना खऱ्या अर्थाने न्याय मिळाला आणि एक त्यांना सन्मान त्यामुळे तयार झाला. मी मनापासून राज्य सरकारचं आणि कामगार विभागाचं अभिनंदन करतो.